कसे आहात सगळे? मी Pratiksha salavi तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज माझा ब्लॉग खूप दिवसातून आलेला आहे. मला सगळेजण बोलत होते की तुझा ब्लॉग कधी येईल, तुझा ब्लॉग कधी येईल. फायनली मी आज ब्लॉग टाकते तो, तर सगळ्यांनी बघा ब्लॉग कसा वाटतो तुम्हाला. शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडल्यास त्याला लाईक शेअर करायला विसरू नका. तर आता मी चाललेली आहे माझ्या गावी आणि आता मी तुम्हाला दाखवते माझ्या गावाकडचं वातावरण, माझा गाव कसं आहे. आणि तुम्ही बघू शकता आता सुरुवात झालेली आहे माझ्या गावाला. आता इकडे तो कोच किल्ला दिसतो आणि इथून जाण्यासाठी त्याला रस्ता आहे, इकडनं जातात. त्यानंतर हे आहे माझ्या गावाच्या शेजारीच डोंगरी आहे छोटीशी आणि त्याच्या खालीच माझं घर आहे. माझ्या घरातून खूप सुंदर परिसर असा दिसतो हा. सो आता आपण जाऊयात आणि आता मी एंटर करते गावात. तर गावातून आता हे बघा मंदिर लागलेलं आहे आणि त्यानंतर या साईडला आता जाते, माझं घर या साईडला आहे. तर जाता जाताच अजून एक मंदिर तुम्हाला बघायला मिळतंय, ते आहे महालक्ष्मीचं मंदिर. आणि आमच्या गावात खूप मोठी यात्रासुद्धा भरते. आणि त्यानंतर आता फायनली मी आता पोचते माझ्या घराच्या जवळ. सो आता तुम्हाला मी दाखवते काय काय मी करणार आहे पूर्ण दिवसभरात, तर तुम्ही बघत राहा. हे बघा किती आंबे, आणि आम्ही आलोय हे आंबे काढायला. आणि ही झाडं बघा कशी मोठी मोठी माझ्या दारात आहेत. हा आहे आंबा आणि तो आता आम्ही आंबे लागलेत त्याला, आम्ही आंबे काढायला आलोय. या आंबा खायला. मस्त. आणि साक पडले तुम्हाला दाखवते बघा. बाकीच्या खराब झाल्यात. किती सुंदर. खरं सांगते, एवढा सुंदर आंबा लागतो ना, तुम्हाला जर कधी खायचा असेल तर माझ्या घरी म्हणजे गावाला माझ्या नक्की या आणि ट्राय करा हा आंबा, किती सुंदर आहे. हा माझ्या घराच्या बाजूचा व्ह्यू.
ही माझ्या अक्कांनी बनवलेली सुंदर बाग, छोटीशी, जशी मी तुम्हाला दाखवलेली तशी. किती सुंदर फुलं आहेत ना, लाल एकदम. बेकार वाटतात. हम्म. याच्यातच किती भारी दिसतं. आणि यो एक नवीन आंबा झालाय, इतका मोठा. नुसती झाडं झाडं झाडच माझ्या गावी. यो काय रामफल ना, आणि चिक्कू,
नारळ.
नारळ, नुसती झाडच माझ्या घरी बघायला भेटतात आल्यावर. सुंदर असा परिसर बघायला मिळतो आपल्याला. बघा डोंगरी किती सुंदर दिसते. माझ्या घराच्या म्हणजे पायरीवर बसल्यावर ही डोंगरी दिसते. आणि डोंगरीवरून म्हणजे वर गेल्यावर खाली जर बघितलं तर तो नजारा एकदम सुंदर. त्याच्यावर आम्ही कधी पण जायचो फिरायला. ही चिंच आम्ही लहान होतो तेव्हा लावले, आता मोठी झाली. अजून एक बरीच मोठी होती. आणि हा आंबा एकच राहिला बिचारा, आणि त्याला आम्ही आता पाडायला आलोय. त्याच्यावर बरेच आंबे लागलेत. आणि हा व्ह्यूज किती सुंदर आहे बघा. हे माझ्या घराच्या समोर आहे सगळं. आता लोकांनी आमच्या इकडे हे पेरायला सुरुवात केली वाटतं. भात पेरलं यात.
उखललंय, उखललंय.
पेरणी केली का?
नाही, पेरणी नाही केलेली, उखललंय फक्त.
हे बघा. आणि तुम्हाला लांबून जरा दाखवते माझं घर कसं दिसतंय.
हे बघा, ही सुद्धा चिंच खूप मोठी आहे. खूप खायला जातो आम्ही, गोड एकदम लागते. हे सावरीचं झाड आहे. हे बघा, खूप मोठं झाड आहे. हा आंबा, ते माझं घर. किती भारी ना डोंगर. असं फक्त गावाकडे आल्यावर बघायला मिळतं. ऐकवते पक्ष्यांचा आवाज तुम्हाला ऐकवते, एकदम नैसर्गिक व्हॉइस येतो आवाज. आणि हे माझं म्हणजे मी या ठिकाणी जन्मलेली, खूप भारी वाटतं. लहानपण इथे गेले खेळून. खुदे माझे अक्का आले तिकडून, कामावरून आले बिचारी.
अगं बाई, बरी आहे, तू कशी आहे?
कशी आहेस? मस्त. तो का वातावरण झालंय सुंदर, असं भारी दिसतंय. पाऊस जमा झालाय जरासा. काय आता मी तुम्हाला दाखवते थोडासा माझा परिसर आजूबाजूचा घराच्या. आम्ही इकडे खेळायला यायचो, मस्त
चिंचा खायला.
चिंचा खायला यायचो. आणि जांभळं वगैरे खूप खूप काय काय, म्हणजे आमच्या इकडे बरंच काय काय मिळतं, करवंद, जांभळं असं. हे बघा,
इकडे ना त्यांनी केला काय काय.
इकडे आम्ही खेळायला यायचो. ही चिंच तुम्हाला मगाशी दाखवली ना, ही चिंच.
अजून एक
हे शेजारी आमचे, त्यांचं घर आहे, पण ते आता राहत नाही इथे बऱ्याच दिवसापासून, म्हणजे बऱ्याच वर्षापासून कदाचित राहत नसतील ते.
मोठा घर होता, छोटा गेला आता.
पण मस्त आहे. इकडे बगीचा आहे, आंबे, पपई वगैरे सगळं सगळं काही लावलेलं आहे त्यांनी. पण इकडे आता जायला वेगळंच वाटतंय, कारण प्रत्येक शेतात हे केलंय, त्याच्यामुळे असं वाटतंय का पेरणी केली.
इकडे काजू आहे बघायला.
बघ किती मस्त लिंबू दिसतो. लिंबू पण आलेत त्याला. एक दिसला मला फक्त, बाकीचे छोटे छोटे. ओ फणस, अरे फणसाचं झाड आहे.
हे बघा किती भारी. खूप लांबपर्यंत आम्ही जायचो खेळायला, छोटे होतो ना.
थेंब थेंब पाऊस पडतो.
इकडनंच नदीवर पण जाण्याचा रस्ता होता. आता थेंब थेंब पाऊस पडतोय. इकडे ट्रॅक्टर लावलाय उखलण काढण्यासाठी, दिसतो का?
ट्रॅक्टर लावला बघ.
हे बघा किती मोठी मोठी झाडं झालीत आता. जाम छोटी होती ही झाडं. आणि अजून फणसाची झाडं पण लावलेली आहेत त्यांनी, एकदम छोटे छोटे आहेत. ट्रॅक्टरचा आवाज कदाचित जास्त येतो. आले का?
आले छोटे छोटे म्हणजे कवचित आहे. दिसतो तुला?
ही जांभूळ आहे.
दिसतो का? आले तो बघ तिथे.
हे बघा इकडे सुद्धा घर आहेत. पेरणी करायला लावले.
पडलेला पण नाही दिसत.
दिसतो ना? लहानपण घालवलं या ठिकाणी, त्याच्यामुळे भीती नाही वाटत जरा पण. पायात चप्पल नसताना पण चालते शेतात. अगं पण या शेतामध्ये असं वाटतं का भातच लावलंय. किती उंच गवत झालाय तो.
व्यवस्थित जा.
किती भेटल्या? 6. माझ्या आत्याचा मुलगा आता चढतोय आंब्यावर, पण तो घाबरलाय कारण माकोडे आहेत.
माकोड असतात ना बाबा.
काय काय
माकोड आहेत बोलतो ना.
माकोड आहेत.
त्याला काय नाही करणार, त्याला काय नाही करणार.
हा मला काय केलं तो?
फांदी आलो या बाची.
हो.
फांदी हलवून बघ ना. अरे भाऊ, कच्च पण आहेत ते काढ.
आता कच्च काढायला वेळ नाही मग काय बालदी काय तिथं पप्पाच चढेल.
अरे कच्च पण काढ ना. नाही काढ तू कच्च पण. आता तू चढलाय ना.
फांदी आलो ना.
पाना पडली.
आंबा पण पडलं. ये या बाची फिरव फिरव ना.
2 आंबे पडले, 2.
आम्हाला सकाळ पडलं. हो
दुखदीस.
सकाळ पडणार आता. माकोड फार येत ना प्रत्यक्ष लोकांचा इथं काय.
2च आंबे पडले बघ.
हा या बाची, हा ती ती हलव.
चढवला बिचाराला, जेवलेलो पण नाही. हा जे हाताजवळ आहेत ते काढ.
अरे पण तू पण नाही यार, समजत नाही यार.
अरे पण ते हाताजवळ आहेत ते काढ ना.
काय काय माकोडे भरपूर आहेत.
हा राहू दे, राहू दे, हलव, हलव.
असू दे, असू दे, घे. पडला, पडले. आता त्या हाताजवळ आहेत ते काढ ना.
कसं काय देऊ मग?
दे तू खाली.
खालती ते पडतील खूप पडल्यानंतर मग माल बसतो.
तुला देऊ काहीतरी पिशवी?
किती
आ देऊ का पिशवी?
दे दे ना
टाकली.
ताजे चाकडी की ठेवू कला आजपुरी देत लगेच घे हो खाली उतरवता परत.
कुठला यो आंबा?
पडल्यावर हे होतोच ना तो फुटेलच.
इतकं पडलेलं गेलं कुठं?
असं कसंच भेटून जाऊ काय?
हो हो,
आता का फुटतो बरं परत काय फक्त होती तर पिशवी घ्या जरा
इथं पण एक पडलेला. त्यात पिशवी आहे ना, तू पूर्ण ती भरली ना, आता खाली घे. गोड आंबे आहेत ना ते, तर या लवकर लागते त्याला बघ.
उचल ना.
ह्यो कच्चा आहे.
बांधू दे व्यवस्थित.
मी पण चढू का?
असं वाटतं मला पण चढता आला असता ना तर आले असते तुझ्या जोडीला.
माकोड आहेत तुला
पडलं.
तुला नाही जमणार. खपास गया करीत खपासा
कच्चे आहेत, कच्च,
कच्चा मँगो.
एकदम कच्चा आहे वा,
फुल कच्चे. हा
एकदम कच्चा आहे. दिसतो का?
दिसला.
इथून दाखव ना, इथून दाखव. नेक्स्ट टाइम आल्यावर माझ्याकडून तुला फ्री मध्ये या का भाऊ,
काय
तुला आवडणारी वस्तू कॅन्सल.
काय बा काय बोलते
हा चालेल.
काय बाबा माझे डोक्यात घालायची का वय तिकडला कुठे जाव का पडू का का हवा किती?
एवढूसा आंबा आहे तो, का पडशील का
अरे पण लहान लहान फाट्या आहेत ना बाबा.
तू? काढ, स्ट्रॉंग आहेस तू, स्ट्रॉंग,
काही चाका पण आहेत हो, काही चाका आहेत,
तू स्ट्रॉंग आहेस, काढशील तू.
काही चाका आहेत असं.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
अरे आगे तो बढ़ता हो है तो हो, पैसे क्यों ले रहा है तू?
ह्याच्यासाठी कसा काढतो बघा, शिकायच्याकडून.
<laughs> हो
शिकवशील ना भाऊ?
हा
जर तुझ्याकडं
किती पाहिजे मला सांग हो.
माझी युट्यूब फॅमिली जर आली शिकायला तर शिकवशील ना?
हो
नक्की?
भाऊ सगळे पाडायचे.
नक्की एकदम कन्फर्म.
हा,
अजून काय बोलू?
काय नको. हे बघ किती छोटा आंबा आहे, एवढूसाच.
म्हणलो प्रतीक्षा कुठे काय मध्ये काय पोझिशन आपल्या?
आ
अरे तसं पाणी
घे.
झाले खाली. मग ते कसं ते हे होऊन जाते असं माल बसल्यावर तुटती, काय उपयोग आहे?
अरे बाबा, रशी छोटी आहे, पुरत नाही.
तेव्हा चांगला. हा हा हा.
ते राहिलं ते राहिलं ना रे, गेलं ते गेलं, काय ग?
मग खायचंच आहेत ना आपल्याला. कुठे आंबा करायला, लोणचा करायचंय.
हॅलो, कोण हलवते? मामा. हॅलो हॅलो हॅलो, या अरुण हॅलो.
मामा चाललाय, मामा आहे आपला.
गेलं लागलं.
प्रत्येक.
हा टाक, मला बघून टाक हो, टोका पडशील.
हो रे, हुशार आहे. हो.
फायनली तुम्हाला मी आंबे दाखवते, आमच्या आंब्याचे पाडलेले. हे बघा, अजून आहे आणि अजून वर आहेत, पाडले नाही कारण जायला आम्हाला जमणार नाही आंबे घेऊन, त्याच्यामुळे याच्यावर बरेच आंबे आहेत बघा, खूप आंबे आहेत. तर बघितले असते तुम्ही किती आंबे आम्ही पाडले आज. आणि तर आता मी जाते घरी घेऊन आंबे आणि ब्लॉग जो इथेच मी एंड करते. सो टाटा बाय बाय, भेटूया परत आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हाला कसा वाटला ब्लॉग, चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.